सातवाहन घराणे कालखंड दोनशे तीस इसवी सन पूर्व ते दोनशे वीस इसवी सन. संस्थापक राजा राजा सिमुक. विस्तार. त्यांनी महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश व कर्नाटकमध्ये राज्य केले. राजधानी प्रतिष्ठान, सध्याचे पैठण. पराक्रमी राजा गौतमीपुत्र सातकर्णी. भाषा आणि लिपी. त्यांनी महाराष्ट्र प्राकृतिक भाषेचा वापर केला आणि ब्राह्मी लिपीचा उपयोग केला. कला आणि संस्कृती. त्यांनी कला आणि संस्कृती जपली. व्यापार आणि अर्थव्यवस्था. सातवाहनांनी व्यापारातही महत्त्वपूर्ण योगदान दिले. राजकीय स्थिरता. मौर्य साम्राज्यानंतरच्या काळात त्यांनी राजकीय स्थिरता दिली.